मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन यांच्या विविध मागण्यांसह प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन यांनी आपल्या विविध मागण्यासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून नगरपालिकेला वळसा देत उपविभागीय कार्यालय शहादापर्यंत धडक मोर्चा काढत निवेदन देऊन मोर्चाचे रूपांतर सभेत करण्यात आले होते. महाराष्ट्र शासनाचे व केंद्र शासनाने गायरान व पडीत जमिनीचा कायदा केला आहे, तसेच वन अधिकार कायदा देखील केला आहे. परंतु वरील दोन्ही कायद्याची अंमलबजावणी न करता या ज्या भूमिहीन लोकांनी पोटाची खळगी भरण्यासाठी ज्या जमिनी कसत आहेत अशा जमिनीवरून हाकलण्यासाठी शासनामार्फत नोटिसा बजावण्यात येत आहेत. तसेच बेघर लोक गायरान व पडीत जमिनीवर घरे बांधून राहत आहेत, त्यांनाही अतिक्रमण काढण्याच्या नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र शासनाने वृद्धपकाळ योजनेची रक्कम 1000 रुपये वरून 1500 रुपये देण्याचे जाहीर केले असताना देखील अद्यापपर्यंत त्यांची अंमलबजावणी झालेली नाही. या उलट दरमहा 1000 रुपये मिळण्याऐवजी 2-2 3-3 महिने पेन्शन मिळत नाही. सज्ञान मुले असल्याचा बहाणा करून त्यांना पेन्शनपासून वंचित ठेवण्याचा प्रकार चालू आहे. भूमिहीन शेतमजूर, अल्पभूधारक, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना राज्य शासनाच्या स्वस्त धान्य दुकानामार्फत दरमहा 35 किलो धान्य देण्याऐवजी मानसी फक्त 5 किलो धान्य दिले जाते, तेही वेळेवर मिळत नाही. म्हणून दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना दरमहा 35 किलो धान्य अंत्योदय योजनेमार्फत दिले गेले पाहिजे, असे 16 मागण्यांसाठी उपविभागीय कार्यालयात धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली मोर्चा काढण्यात आला. यावेळी ग्रामीण भागातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. MDTV न्यूजसाठी शहादा प्रतिनिधी संजय मोहिते.
प्रांत कार्यालयामध्ये आम्ही विविध मागण्या घेऊन या ठिकाणी आमच्या धडक मोर्चा जबरदस्त येऊन पोहोचलेला आहे आणि आमच्या या मागण्या तडीस लावण्यासाठी या ठिकाणी अधिकारी साळवे साहेब उपस्थित राहून मोर्चाकऱ्यांना त्यांनी त्यांच्या मार्फत आश्वासन दिलेलं आहे की आम्ही जे काही मागण्या घेऊन आलेलो आहोत ते मागण्या आम्ही ताबडतोब मंजूर करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिल्यानंतर आम्ही मोर्चाचं रूपांतर सभेत केलेलं आहे. आता सभेमध्ये आम्ही आमच्या ज्या मुख्य मागण्या आहेत त्या म्हणजे वनदावे ताबडतोब मंजूर केले पाहिजे, गायरान जमीन नावावर झाली पाहिजे, विधवांना ताबडतोब पेन्शन मिळालं पाहिजे, हे मंडळ अधिकाऱ्यांनी जे रेशन या रेतीची तस्करी केली आहे ती तस्करी ताबडतोब थांबली पाहिजे. एका तासामध्ये 25 डंपर या मोयद्या गावामधून वापरले जातात, त्याची चौकशी कोणी करत नाही. मंडळ अधिकारी हा सुस्त झालेला आहे, ताबडतोब त्याची चौकशी करा, नाहीतर आम्ही येत्या काळात आम्ही तीव्र आंदोलन करू आणि मंडळ अधिकारी सडो की पळो करल्याशिवाय राहणार नाही असं मी या.